Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुम्हा सर्वांसाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, आजही घेऊन आलेली आहे. हो, आपल्या रेसिपीमध्ये आज खूप असं खास रेसिपी आहे, तर ती रेसिपी आहे ना अजिबात स्किप करू ना करू नका. चला तर मग आपण आता काय करूया, आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आपली जी रेसिपी बनवायची आहे ना त्यासाठी ना चाचणी लागणार आहे. तर तुम्ही पाहिलं असेल की चाचणी मी बनवून घेतलेली आहे. त्याचा एक कप मी साखर घेतलेली आहे आणि त्याचा एक एकदम चौथा हिस्सा म्हणजे थोडंसं पाणी ॲड केले. एक ताऱ्याचं मी जे पाक आहे ना ते बनवून घेतलेलं आहे. तर आता हे आपण काय करतोय, एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी मैदामध्ये आपण अर्धा चमचा इथं काय केले, सोडा ॲड केलेला आहे. म्हणजे बेकिंग जे सोडा मिळतो तो ॲड केलेला आहे आणि बाकीचं जे आहे ना चवीपुरतं मीठ ॲड केले. एक ते दोन चमचे आहेत आपण ऑइल घेतले किंवा तुम्हाला जर तूप ॲड करायचं असेल तूप पण घेऊ शकता. तिथं मी तेलाचा वापर केलाय. आधी मी काय केले, दूध ॲड करण्याच्या अगोदर म्हणजे तेला वगैरे मध्ये काय केले, पीठ मळून घेतले आणि आधी सुक्कं पीठ सगळं मिश्रण एकसारखं करून घेतलं. नंतर आपल्याला हे पीठ जे आहे ना, तर आपली जी रेसिपी आहे तर त्याला दुधाचंच लागणार आहे. तर आपण काय केले, दूध आहे ते थोडंसं गरम करून घेतले आणि आता काय करायचं, थोडं-थोडं ॲड करून घट्ट जरासं पीठ आहे ना घट्ट असं मळून घ्यायचं. तुम्ही इथं पाहू शकता कशा प्रकारे कडक असं पीठ मळलं गेलेलं आहे. तर आपण आता काय करणार आहोत, ह्याला ना कॅरी बॅगमध्ये ठेवून जवळपास दहा ते पंधरा मिनिटं ठेवूया, म्हणजे जेणेकरून पीठ आहे ना चांगल्यापैकी मुरल्या जाईल. तर चला मग आता ह्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण काय करूया, एक साठा तयार करूया. साठा म्हणजे काय करायचंय, गव्हाचं पीठ असेल तुमच्याकडे ते घेऊ शकता किंवा मैद्याचा. इथं मी मैदा घेतलाय. आता इथे घेतलेला आहे दोन चमचे मी मैदा आणि आता काय करायचं, दोन चमचे ते मी साजूक तूप घेते. साजूक तुपने काय होतं, फ्लेवर एक छान येतो, टेस्ट छान येते. त्यासाठी मी काय केलंय, तूप इथे घेतलेलं आहे. जवळ दोन अडीच चमचे मी तूप घेतले. मग आता काय करायचं, आपल्या ह्या चमच्याने पूर्ण एकसारखं मिश्रण तयार करून घ्यायचे. आता तुम्ही तर पाहू शकता मस्त असा आपला एक जे साठा आहे तो पण तयार झालेला आहे.
आणि इथं पण तुम्हाला जर समजा तूप नकोय, कोणाकोणाला असं नाही प्रत्येकाला तूप आवडतं म्हणून, तर कोणाला नसेल आवडत तर तुम्ही काय करा, अ, तेलाचा पण इथं वापर करू शकता. आपला साठा तयार झाला, ते साईडला ठेवूया. तर दहा ते पंधरा मिनिटं आपली झालेली आहेत. आपण आता काय करूया, किचनचा प्लॅ प्लॅटफॉर्म आहे ते स्वच्छ करून घेतलाय. तर आता त्याचं पीठ आहे ते आपण काढून घेऊया. आणि आता हे पीठ काय करायचं, थोडंसं मळून घ्यायचं, जास्त काय मळून घ्यायचं नाहीये, थोडंफार मळून घेऊया. आणि ह्याला काय करायचं, थोडंसं मळल्याच्या नंतर ना ह्याचे आपल्याला अ, असे छोटे-छोटे पेढे तयार करून घ्यायचेत आणि त्याच्या आधी सर्वात आधी काय करायचं, कट करून घ्यायचं, जेणेकरून काय होतं, की जे आपले आहे ना व्यवस्थित आपल्याला पेढे पटापट म्हणजे अ, त्याचे छोट्या-छोट्या पोळ्या ते लाटल्या जातील. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं ते अ, जे कट करून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता एका अ, जे एका पिठाचे आपण दोन भाग केले, तर आपण थोडंफार ह्याचं जे साईडचं जे तोंड असतं ते साईडला काढून ठेवा, त्यांचं काही नंतर नाही. नंतर मग जे पीठ शिल्लक राहील त्याचं आपण त्याचा पण आपण करू वापर करून घेऊ शकतो. इथं पाहू शकता तुम्ही. मी काय केलं तर कट करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही ह्या पीठावरून, थंबनेलवरून, टायटलवरून ओळखलंच असेल की आज आपली कोणती रेसिपी आहे. तर हो, दुबईची फेमस रेसिपी, जेणेकरून अ, म्हणजे ती रेसिपी आहे ना, तर घ्यायला गेलो ना गाईस, की ती रेसिपी चार ते पाच हजारच्या पुढेच भेटती. तर ही रेसिपी आहे ना, तर आपल्या घरच्या साहित्यापासून मी ही ब- बनवलेली आहे. तर ही मी काय केले, आधी मी एक ट्राय करणार होते, म्हणजे ना का न व्हिडिओ बनवता, तर म्हणलं चला कसं का होईना मी तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ शेअर करेल. कारण काय होतं की एक घरच्या साहित्यापासून आपण अ, म्हणजे रिच वगैरे म्हणजे कसं की जास्त काही महाग अ, आपल्याकडं म्हणजे वस्तू तर नाही, पण घरच्या वस्तूपासून पण बनते का हे मी ट्राय केलेलं आहे. कशी का होईना ॲडजस्ट करा आणि वे- म्हणजे व्हिडिओ पूर्ण स्किप करू नका, व- पूर्ण पहा. तर तुम्ही त्या पाहिलं असेल की तुम्ही काय केले, छोटा पेढा घेतला, हे पेढा आता लाटून घ्यायचा आहे. म्हणजे त्याची जेवढी होईल ना तेवढी काय करायचे, पातळ होईल तेवढे ना असं पोळी ह्याची लाटून घ्यायची, की जेणेकरून त्याचे लेयर्स नंतर छान येतील, हे लक्षात ठेवायचं आहे. आज आपण काय करतोय आपल्या रेसिपी म्हणजे R A mejwaniमध्ये काय बनवतोय माहिती का? Baklava. तुम्हाला तर माहितीच आहे, फेमस दुबईची रेसिपी आहे. तर ही अ, खूप झंझट आहे, खूप खूप. तरीही मी त्यातली त्यात मी ॲडजस्ट केलेला आहे. म्हणजे पाहूया म्हणलं कशा प्रकारे हे बनते. तर आत्तापर्यंत मी काय बनवलेली नव्हती, फर्स्ट टाईमच मी बनवलेली आहे. तर तुम्ही तर पाहू शकता. मी जेवढे होईल तेवढे काय केले, पातळ लाटून घेतली. आता त्याच्यावरती मी साठा लावलाय. साठा काय करा किंवा ब्रशने लावलं तरी काही हरकत नाही, हाताने लावलं तरी चालतं. पण सगळीकडनं एकसारखं लावलं गेलं ना, तर त्याचे लेयर्स नंतर तयार होतील, म्हणजे चिकटणार नाही हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे जेणेकरून साठा पूर्ण आपल्या चपातीला लावून घ्यायचे.
आणि हो, हो, एक शेअर करते गोष्ट. म्हणजे ही रेसिपी आहे ना, तर मी अ, कधी बनवलेली नाहीये. पाहिली हो, ठीक आहे पाहिली मी, पण अ, बनवलेली नाही. तर Instaवरती, YouTubeवरती माझे म्हणजे बरेच मी व्हिडिओ असे पाहिलेले. पण हे मला माहिती नव्हतं. पण इतकी मी भी म्हणजे भीती वाटत होती, की ही जमेल का नाही? ही माझ्याकडनं होईल का नाही? तर म्हणलं ठीक आहे. असं प्रत्येक गोष्ट मी म्हणजे असं प्रत्येक वेळ जे भिले, पण ती सक्सेसफुली झाली. पण ही पण झाली. पण जशी मला हवी ना, त्याच्यापेक्षा चांगलीच झाली म्हणायचं. आता ह्याच्याकडे आपल्याला काय असतं, की पाईप म्हणजे छोटे-छोटे असे पाईप अ, पाहिजे नाही तर आपल्याकडे नाही. तर मी काय केलं, सिस पेन्सिल घेतली. आता डोकं तर कसं ना कसं घरच्या घरी म्हटलं, की अ, जुगाड तर लावायच लागणार आणि महिला जुगाड अ, लावतात तर ते मला सर्वांनाच माहिती आहे. आता हे काय केले, अ, मला गोल राउंड शेपमध्ये हवा होता, तर मी काय केले, तर ह्याला व्यवस्थित काय केले, साठा लावून रोल तयार करून घेतलाय आणि नंतर मी त्याची पेन्सिल साईडला काढून घेतली ना, तर तुम्ही इकडे पाहू शकता त्याचे दोन्ही तोंड आहे ना, मी बंद केलेत आणि हे काय करायचं आता ह्याच्यावरती ना नंतर तूप म्हणजे तूप लावा किंवा तेल लावा, पण शक्यतो तूपच लावा, कारण अ, नंतर आहे ना खूप छान होते ते. आता आपण एक तर बनवून अ, दाखवली. आता हे काय केले मी फास्ट दाखवली, म्हणजे जेणेकरून पुन्हा एकदा बनवले की लक्षात राहील. त्याला म्हणजे कसं असतं, की आता ही खूप अवघड आहे म्हणल्यावरती लगे-लगे लक्षात राहत नाही. तर मी अ, दुसऱ्यांदाही बनवून दाखवलेली. मस्त अशी म्हणजे ही आहे ना, baklava रेडी झाला. तर मी आता आपल्याकडं आपल्याकडे ना ओव्हन वगैरे, मायक्रोवेव्ह वगैरे अजिबात काही नाही. तर मी काय म्हणलं, चला मग आता हे बनवायची तर कशी, पण म्हणलं चला ठीक आहे, आता हे आपण आपल्या कुकरमध्ये ट्राय करून पाहूया की होती का? तर मी काय केले, कुकर घेतला, कुकरमध्ये ना अ, जे रेग्युलरली मी काय करते, मीठ यूज केलेलं आहे ना, ते पण ह्याच्यामध्ये ॲड केले, स्टँड ठेवले. आता ह्याच्या मी काय केले, जे कुकरमध्ये भांडं येतं ना, त्याच भांड्यामध्ये ठेवले. का आता ह्याच्यामध्ये कोणतंही भांडं बसत नव्हतं. तर मग लक्षात आलं, ठीक आहे, आता हे कुकरचं भांडं आहे. अ, जे आपलं आहे ना बटर पेपर ते ॲड केले. आता तुम्ही पाहू शकता हे जे अ, तिन्ही मी बनवून घेतलेत आणि खूप वेळ गेला माझा त्याच्यामध्ये. ह्याला ह्या रेसिपीला खूप वेळ लागतो. तर तुम्ही पाहू शकता आता आपला गॅसचा फ्लेम चालू केलाय, अ, मीडियममध्ये ठेवलेला आहे. तर आपण इथे पाहू शकता आणि त्याची शिट्टी मी काढून घेतली आहे. आणि नंतर तुम्ही पाहू शकता आपल्याला अ, ड्रायफ्रुट्स जे हवे आपल्याकडे महागडे जे आहेत ना ड्रायफ्रुट्स नाही आपल्याकडे, जे आपले घरगुती आहेत ना तेच मी घेतले. घरगुती म्हणजे काजू, बदाम, पिस्ता एवढंच घेतले आणि त्याच्यामध्ये ना मगजबी पण मी इथं घेतलेली आहे. फार काही घेतलेलं नाहीये. आता इथं थोडंसं बटर घेतले, जवळपास आहे ना एक ते दीड चमचा इथं बटर घेतले. त्याच्यामध्ये मी काय केलं माहिती आहे का, ड्रायफ्रुट्स ॲड केलेत आणि त्याच्यामध्ये फक्त मेल्ट करून घेतले. भाजायचं वगैरे अजिबात काही नाही, की हे तुपामध्ये म्हणजे सॉरी जे आहे ना तर बटरमध्ये ॲडजस्ट होईल. तर तुम्ही इथं पाहू शकता. अ, आपल्या ज्या baklava आहे तर कशा प्रकारे कलर आलेला आहे आणि जितका कलर आलाय ना गाईज, खरंच खायला पण इतका टेस्टी लागला होता ना, खरंच म्हणजे पहिल्यांदा बनवले म्हणजे त्याच्यापेक्षाही अपेक्षापेक्षाही खूप छान झाले. आणि फायनली माझी baklava recipe आहे ना, तर आपल्या घरगुती साहित्यापासून झालेली आहे. आपलं साखरेचं पाणी जे आहे ते मी ॲड केलेलं आहे. तुम्ही तर पाहू शकता फायनली माझी रेसिपी पण झालेली आहे. ती रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा.